जर kyc केली नाही तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता आम्हाला मिळणार नाही का? अशा प्रकारचे प्रश्न आजकाल सर्वात जास्त प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये येत आहे. kyc जर केली नाही तर आपल्याला लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही याची धाकधूक महिलांच्या मनात घर करून बसली आहे आणि त्यात kyc सुद्धा होत नसल्याने लाडकी बहीण योजनेसंदर्भात चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नाचं निवारण करणार आहोत. व्हिडिओ फक्त एका मिनिटाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, आपल्याला kyc करण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही दोन महिन्यात कधीही kyc करू शकता. लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे ती व्यवस्थित चालत नाही, त्यामुळे तुमचा ओ टी पीला अडचण येत आहे. तुमची एक चूक तुम्हाला महागात पडू शकते, तुम्हाला कायमस्वरूपी या योजनेतून अपात्र सुद्धा करू शकते. सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला kyc ची गरज नाही. जेव्हा त्या वेबसाईटवरची तांत्रिक अडचणी दूर होईल आठ पंधरा दिवसाच्या नंतर kyc करा. अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.